Eknath Shinde यांच्या वाट्याला फक्त बाराच मंत्रिपद आलेत, तर भाजपला एकवीस गेलेत आणि अजित पवार गटाला दहा मंत्रिपद गेलेत. अगोदर आपण ते पाहू Eknath Shinde यांच्या त्या कोणत्या अकरा आमदारांना मंत्रिपद मिळालंय. ते पहिले आमदार आहेत रत्नागिरी विधानसभेतून दोन हजार चार पासून निवडून येत असलेले उदय सामंत. उदय सामंत हे महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये अगोदर मंत्री राहिलेले आहेत. इकडे कोकणामधील दीपक केसरकर यांना डच्चू देण्यात आलेला आहे, पण उदय सामंत यांनी आपली जागा कायम ठेवण्यामध्ये त्यांना यश मिळाले आहे. तसेच उदय सामंत हे Eknath Shinde यांचे निकटवर्ती मानले जातात. या यादीमधील दुसरं नाव म्हणजे प्रताप सरनाईक. ठाण्यातील ओवा माजीवाड्यातून दोन हजार नऊ पासून सलग चार वेळेस आमदार झालेले प्रताप सरनाईक यांच्या गळ्यामध्ये पहिल्यांदाच मंत्रिपदाची माळ पडणार आहे. प्रताप सरनाईक राजकारणामध्ये येण्या अगोदरच त्यांनी एक बांधकाम व्यावसायिक म्हणून प्रसिद्धी मिळवली होती. त्यांची अगोदर निवड नगरसेवक म्हणून झाले. दोन हजार नऊ मध्ये ते पहिल्यांदा आमदार झाले. तेव्हापासून विधानसभेमध्ये त्यांचा कधीही पराभव झाला नाही. या यादीमध्ये तिसरं नाव येते शंभूराजे देसाई. सातारा जिल्ह्यातील पाटण मतदारसंघातून दोन हजार चार पासून टर्म आमदार असलेले शंभूराजे देसाई यांनी यापूर्वी राज्य गृहमंत्री आणि उत्पादन शुल्क या विभागाचं गृहमंत्रीपद स्वीकारलं होतं आणि आता पुन्हा एकदा दोन हजार चोवीस मध्ये त्यांच्या गळ्यातही मंत्रिपदाची माळ पडली आहे. यादीमध्ये चौथं नाव आहे ते योगेश कदम यांचं. योगेश कदम हे रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली या मतदारसंघातून दुसऱ्यांदा आमदार झाले. ते शिवसेनाचे फायर नेते आणि माजी मंत्री रामदास कदम यांचे चिरंजीव आहेत. खरं तर शिवसेनाच्या बंडानंतर रामदास कदम यांनी Eknath शिंदेला चांगली साथ दिली. त्यामुळे पिता पुत्राच्या जोडीला साथ देण्यासाठी Eknath Shinde यांनी योगेश कदम यांच्या गळ्यातही मंत्रिपद टाकलंय. मंत्रिपदाच्या यादीतील ते पुढचं नाव आहे ते म्हणजे आशिष जयस्वाल. आशिष जयस्वाल हे दोन हजार एक मध्ये रामटेकमधून अपक्ष म्हणून निवडून आले, पण दोन हजार चोवीसला मात्र ते Eknath Shinde यांच्या शिवसेनेकडून निवडून आले. शिंदे आणि उद्धव ठाकरेंमध्ये फूट पडल्यानंतर Eknath Shinde यांची साथ देणारे होते ते आशिष जयस्वाल. विदर्भ भागामध्ये आशिष जयस्वाल म्हणून यांची एक सेनेची ओळख आहे, त्यामुळे शिंदे यांनी यांच्या गळ्यातही एक मंत्रिपद टाकलंय. यानंतरचं पुढचं नाव आहे ते म्हणजे भरत गोगावले. गोगावले यांनी देखील शिवसेना बंडानंतर Eknath Shinde यांना साथ दिली होती आणि त्याचीच परतफेड म्हणून Eknath Shinde यांनी यांनाही मंत्रिपद दिलंय. यानंतरचं पुढचं नाव आहे ते म्हणजे प्रकाश आंबेडकर. कोल्हापूरमधील राधानगरी मतदारसंघातून दोन हजार चौदा पासून सलग तीन वेळेस आमदार झाले. यांना सुद्धा Eknath Shinde यांनी मंत्रिपद दिलं आहे. यानंतरचं पुढचं नाव आहे ते म्हणजे दादा भुसेंचं. दादा भुसे हे Eknath शिंदेचे विश्वासू नेते समजले जातात. सलग पाच वेळेस आमदार झालेले दादा भुसे यांना देखील यावेळेस मंत्रिपद मिळालं आहे. यानंतरचं पुढचं नाव आहे ते म्हणजे गुलाबराव पाटील. गुलाबराव पाटील एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पहिल्यांदा आमदार झाले होते. फक्त दोन हजार नऊचे साल सोडले तर इतर टायमाला गुलाबराव पाटील हे आमदार झालेले आहेत. गुलाबराव पाटील यांना देखील Eknath Shinde यांनी मंत्रिपद दिलेलं आहे. पुढच्या यादीत नाव आहे ते म्हणजे संजय राठोड. संजय राठोड हे सलग पाच वेळेस आमदार झालेत. बंजारा समाजाकडून संजय राठोड यांना मंत्रिपद दिलं जावं अशी मागणी Eknath Shinde यांच्याकडे केली जात होती. त्यामुळे संजय राठोड यांना Eknath Shinde यांनी पुन्हा एकदा मंत्रिपद दिलंय. यानंतर पुढचं नाव आहे ते म्हणजे संजय शिरसाट. शिवसेनेच्या बंडानंतर Eknath Shinde यांची ही शिवसेना आहे असे सांगणारे हे संजय शिरसाट. Eknath शिंदेला त्यांनी भक्कमपणे साथ दिली आणि दोन हजार चोवीस मध्ये ते पुन्हा आमदार झाले आणि त्यांना आता मंत्रिपदही मिळालं आहे. एकूणच Eknath Shinde यांच्याकडे अकरा मंत्रिपद मिळाले आहेत. तर यापैकी Eknath Shinde आपल्याकडे कोणतं मंत्रिपद ठेवतात हे पाहण्यासारखं असेल. सर्वात महत्त्वाचे Eknath Shinde यांचे तीन आमदार म्हणजे ज्यांना भाजपच्या सांगण्यावरून मंत्रिपद देण्यात आलेलं नाही, त्या नेत्यांना कोणतं मंत्रिपद देतील का Eknath Shinde हे देखील पाहण्यासारखं असेल.